हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज रविवार आहे. आज आपण चाललो आहोत दादरला शॉपिंगसाठी, म्हणजेच आपल्या बहिणीचा, चुलत बहिणीचा जता आहे. जता जता काय काय जण बस्ता म्हणतात, त्याच्यासाठी दादरला जाणार आहोत. बाकीची मंडळी पुढे गेलेत. आता सकाळचे वाजलेत एक 9 वाजलेत. 9:30चा टायमिंग दिला आहे. बघूया. आताच फोन आला होता चुलत्यांचा की ते म्हणाले की तुम्ही डायरेक्ट दादरलाच भेटा, कैलास लस्सीवाल्याच्या इथे. चला, थोड्या वेळात आपण निघतोय. डायरेक्ट दादरला गेल्यावरच भेटूया. चला तर मग. कोण? पिलके? हा, पिलके. हे सकुताईचा नवरा. फायनली आलेत सगळे. बघूया आता आज जातील. तिथेच दुकान आहे मागे या गलीत. आणखी मंडळी येत आहेत अजून. बाकीचे तर आता आज जातील. बघूया, आतमध्ये जाऊ, बघू काय साड्यांची कशी खरेदी केली जाते. अर्धी मंडळी आहेत अजून मागेच आहेत. चला, त्यांची वाट बघू तोपर्यंत, नाहीतर आज जाऊ, मग येतो त्यांना घ्यायला. सगळी मंडळी जमली कैलास लस्सीजवळ.
अरे
या.
कोण तात्या ना आले.
हा चालेल, नक्षा भाऊ दे एक एक मला. हो, ते एक दोन तास नेसून पण बघा तुम्ही, म्हणजे आयडिया येईल. फोटोशूटला ॲक्च्युली हा मस्त वाटतो.
फायनली सुरुवात झाली जात्याला.
आणि लाईट वेट आहे हे, वजनाला पण एकदम सॉफ्ट कपडा आहे, फुलणार वगैरे नाही. कोणता हा नको, दिसतंय त्यामध्ये हा घालेल. तीन हे साऊथ आहे ना, आता फॅशन चालू आहे. काम करा ना, 2 मिनिटं उभे राहा. हे दोन्ही पण नेसून दाखवतो मी.
इकडे आले एक अजून नऊवार ओलं.
कोणता कलर कॉम्बिनेशन आहे? ग्रीनला तुम्ही बघाल तर 90% रेड कॉम्बिनेशन मॅच होते.
टॉप डाईट मध्ये दाखव, टॉप डाईट मध्ये.
फॅशनच्या हिशोबाने बघा आता, हे उभे राहा तुम्ही.
तानकर.
राहुल, ए टाईप जो जरा ए टाईप जो कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन ग्रीनच ग्रीनच.
हा, त्यांच्या नाही ते हे आहेत ना, शिकलेले त्यांच्या दोन्ही साहेब, पारी साहेब पण आहेत, ते पारीची मुलं आहेत, तिकडं पण आहेत आमच्या साईड. हे तिकडनं आलं, ते इकडनं आलं.
हिचा पण फोटोशूटला मस्त लुक येईल.
तर बोलत चल मग मॅडमला विचारलं मी.
2 मिनिटं जाणार हो, लावायला किती वेळ लागतो?
खास भेटले म्हणून बरं आलं, खास भेटले म्हणून बरं आलं. गोरेगाववरून आम्हाला खास भेटले
शायनिंगचा पॉलिश बाकी असते, सर्व शायनिंग बघून घ्यायचं नसतं.
म्हणून लवकर आलो. मी फेशियल आली, हे पासून आलं मग.
अशीच हे पट्टा ठेवायचा असं
हम्म.
शॉर्टकट.
100 रुपये त्या साईडला
आज काय जरा गडबड आहे त्याच्यामुळे.
ते तिन्ही साड्यांचे पाठवून दे मला तू.
हम्म.
हे बघा.
नवरीचा फोटो नाही काढला.
पण छान वाटणार आहे खरं ती. ती म्हणजे वन टाइम यूज आहे कसं काय, म्हणजे हळद लावून खराब होते ना?
नाही, हळद लावून नाही त्याच्यावर.
नाही ना, चालेल मग. तरी पण कितीपर्यंत दाखवू काय?
ती कोण सहसा वापरत नाही.
हा, मग त्याच हिशोबाने विचारलं.
दाखवा तर
चालेल चालेल ना, ठीक आहे.
कोकणाच्या हिशोबाने विचारा.
चालेल. त्यामध्ये
पहिली छान वाटते बघा ना खालून.
बघा.
हा कडा आता यासाठी. ए, काय तुला काय पाहिजे?
तुला कुठली पाहिजे रे?
तो ना, तो चालेल ना, तो छान वाटतो.
आणि बाकीचे आमच्या गावाले बाहेर.
सगळं समजतं युट्यूब आणि युट्यूब.
चला, इथे कोण आता चाय देते तुम्हाला? झालं ना, का चायची वाट बघताय?
फायनली इथे झाला जाता जाता संपून सगळे बाहेर आले.
तुम्ही बी आलात नवरीबाई? नवरीबाई खुश आहे.
वर्षात बघितलं, लग्नाला आलो होतो.
Happy happy. ए, तू काय खाणार आहे?
तुमच्या आलं तर नेतात.
काय खाणार आहे?
आमचं काय जवळ आहे तसं, लांजेकरवाडीच्या पाठी.
पोटात दुखेल.
हे कर ना, अशा पद्धतीने आता सर्व कार्यक्रम
जातील कोण नाही झाले. आता चालू आहे. फायनली सगळी शॉपिंग वगैरे झाली आहे. आत्ताच घरी आलो आहे. दुपारचे 3 वाजलेत यायला. सकाळी आपण 9:30ला गेलो होतो. 3 वाजले यायला सगळं. आणि आज ॲक्च्युली रविवार आहे. रविवार असला तरी लग्नाचा सीझन आहे, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे. बहुतेक गाववाल्यांची, म्हणजे बहुतेक लग्नवाल्यांचे आज जते होते. बरेच गाववाले पण तिकडे भेटले, आजूबाजूचे गावातले पण भेटले. बहुतेकांचेच आता लग्न सराई आहे तर दादरला शेवटी ती गर्दी असतेच. मग असा होता हा पूर्ण जत्याचा व्हिडिओ. आपल्या चुलत बहिणीचाच जता होता. झालं फायनली लग्न. तिचं लग्न मेमध्ये आहे. लग्नाचा व्हिडिओसुद्धा काढू आपण. तर मग हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवूया. आजचा जो जत्याचा व्हिडिओ होता, म्हणजेच काही जण त्याला बस्ता म्हणतात, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.